तर आज श्रावणी सोमवार आहे आणि शेवटचा सोमवार आहे, अशी माहिती आहे का तुला?
हम्म.
आणि हा शेवटचा सोमवार आहे आणि आता आम्ही चाललोय जरा बाहेर फिरायला.
शेवटचा आहे का?
तर आम्ही येतो आता जाऊन. सूर्यकांत आहे घरी, तिला बोललो तुला यायचं का, पण ती नाही म्हणली, दाजी काम आहे मला. तर मीच चाललोय आता आम्ही दोघं.
आता मला जाईल.
आणि वीरा काय ऐकत नाही काही गोष्टी, वीरा तिच्या मनासारखंच तिला करावं लागतं. आणि चला जाऊया इकडे, बाय बाय पण चालू आहे.
बाय बाय चालली. कशाला बाय बाय केला मीराने?
जर
आताशी ट्रॅफिक मधून निघालो, एवढी ट्रॅफिक डेंजर भयानक ट्रॅफिक होती. पुण्याच्या वर झाले संगमनेर तर.
नाही नाही शिस्तच नाही, अजिबात शिस्त नाही.
शिस्तच नाही राहिली.
त्या दिवशी मी म्हणतो ना, नाही नाही मी बोललो ना तुला, शिस्तच नाही, शिस्तच नाही.
आम्ही होतो तेव्हा थोडं बरं, म्हणजे आमच्यामुळे बरं नव्हतं, पण तेव्हा संगमनेर छान होतं. आता आहे ना फार बिघडले, एवढी गर्दी, आम्ही गाडी कशी काढायची ते पंचायतच झाली.
म्हणजे ते नाही नाही बिघडलं नाही, मुळात काय झालंय काय, हे आमदार खासदार मंत्री लोकांच्या ज्या सभा होत्या ना त्या मधी त्या याच्या जवळ आज काहीतरी आहे, त्याच्यामुळे एवढी गर्दी.
हम्म. त्याच्यामुळे एवढी गर्दी ना,
अरे तुम्ही जावा ते जाऊ द्या ना लोक, तुम्हाला त्यांच्या सभेत काय लोक काय गाड्या घेऊन जाणार आहे काय, काही उगाच ते खरे व्ही I P ना जागा देते ना, तुम्ही द्यायलाच नाही पाहिजे यांना.
पण मग त्यांच्यामुळे लोकांना काही त्रास आहे हा ना. रस्ता बंद ठेवला. हम्म. आम्ही आता एवढे दिवस संगम
खरं ना हे सर्वसामान्य माणसानी ना हे व्ही I P डोक्यावर चढून ठेवले, त्यांना त्यांच्या लायकीत ठेवलं ना बरोबर सगळ्या गोष्टी होत्या.
संगमनेर.
म्हणजे सर्वसाधारण माणसाला किती त्रास होतो यांना नाही माहिती. यांच्या गाड्यांना रॉंग साईडना गाड्या गेल्या, मस्त तू बघितलं का त्या शासकीय विश्रामगृहातून गाड्या निघाल्या आणि ऑन the way दुसऱ्या वेना गेल्या, म्हणजे ज्या वेना जायची जागा ना तिकडून गेल्या त्या उलट्या दिशेनं.
हम्म. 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 आणि साधारण पब्लिकला एवढं गुतवेल होत.
आणि बाकीचे पार आम्ही एक तासापासून ट्रॉफिक मध्ये एकदम.
हा ना, व्हिडिओ घ्यायची सुद्धा इच्छा नव्हती.
मला तर असा राग आला तर उठलो उतरून म्हणलं गाडी लावून द्यावा रस्त्यात, घाला झक मारा.
पाय पाय जा.
नाही नाही गाडी लावून लॉक करून निघून जायचं, घाला मारा झक. आता इथं कुठं गाडी लावायला जागा आहे का? अरे देवा. तर मित्रांनो
तर आज तर आज आहे ना इकडे कलर देऊन झालाय. आणि पाऊस जेव्हा कलर चालत होता तेव्हा पाऊस सारखा येत होता. हे बघ तिकडे पाणी पण साचलं होतं. का तुमच्या गाडीत धुतल्याचं साचलंय?
गाडी धुतल्याचं.
पण पाऊस येत होता ना,
हा पाऊस येत होता आणि आज सगळा कलर
सारखा पाऊस येत होता. आणि मिस्टरांनी काय केलं माहिती का, घरावरून कागद इथं खाली सोडला होता. आणि आमच्या घराला इथं वर जाळं झालंय, ते धुवून काढायला पाहिजे.
बांधला होता करायचं वॉश करायचं आता, ते धुवायचं नाही त्याला, ते एक ब्रश भेटतो त्याने घासावं लागत.
जरा साफसफाई जावं ते ब्रश आणावं लागेल, लय फास्ट चालू होतं.
हा लय हार्ड ते. मी ना ते बघितलं पण लय फास्ट मध्ये होतंय ते, कारण शेतात घर असल्यामुळे ना लवकर लवकर होत
हम्म, काढलं होतं आम्ही तरी झालं. तुम्हाला दाखवू का कसं घाण झालं.
ते. जाऊ नको दाखवू इथं.
आणि आम्ही गावाला पण गेलतो ना जरा, मग त्याच्यामुळं लक्ष
इकडं इकडं शेड आपल्याला जे बनवायचं का ते सगळं मटेरियल आणून पडलं असेल आणि सगळे हा विचार करत असेल तुम्हाला गाडी पुरतं शेड बनवायचं, तुम्ही एवढं सारं मटेरियल कशाला आणलं. तर तुम्हाला सांगितलं ना ह्या माइंडमध्ये ना काहीतरी चालू राहत सारखं असं चक्र फिरत राहत, त्याच्यामुळे ना जरा चालू आहे नियोजन थोडं. तर हे आता शेड आम्ही बनवणार मोठं असं, आणि गाडीला पण बनवणार आहे, शेड पण बनवणार आहे, काहीतरी चाललंय. आणि ते झाल्या न्यू काहीतरी नवीन कन्सेप्ट घर बसल्या.
न्यू काहीतरी करणार आहे.
तर तुम्हाला झाल्यावर सांग कळलंच, त्याच्यापेक्षा थोडस
न्यू म्हणजे आमच्यासाठी नवीन, म्हणजे आम्ही काहीतरी नवीन करू,
आमच्यासाठी नवीन आहे, तुमच्यासाठी काय नाही. म्हणजे तुमच्यासाठी रोजच तुम्ही तिथे अशी गोष्ट बनवणार आहे. तुम्ही रोजच तिथं जाता येतात आणि आमच्यासाठी नवीन आहे ते.
म्हणजे आम्ही नवीन काहीतरी चालू करतो असं म्हणायचंय.
हा, आम्ही नवीन काहीतरी चालू करतोय.
पण ते लगेच आता जेव्हा काम होईल ना मग तुम्हाला सरप्राईज देऊ, मग तुम्हाला वाटेल हा काय करायचं यांना बघू आपण.
तर पूर्ण सगळं हा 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 तर आहे ना, तुम्ही अंदाज केलाच असेल की एवढं मटेरियल म्हणलो काहीतरी मोठं काहीतरी बनवता येईल असं.
<laughs> मोठा म्हणजे इथून तर तिथपर्यंत शेड बनवणार आहे आणि मग पुढचं सांगन.
या साईड पासून त्या दोन झाडांपर्यंत.
आणि हे मटेरियल ना तुम्हाला सांगते एवढंच एक लाख पंधरा हजाराचं आहे हे, एवढे पाईप आणि हे पाईप आणि ते पत्रे किती हो,
आणि तिकडं पत्रे पत्रे अठ्ठावीस आहे.
अठ्ठावीस पत्रे एवढंच ला. आणि त्या आम्ही ज्या शॉपमध्ये गेलो ना तिथं किती म्हणजे किती मोठं शॉप होतं, म्हणजे किती कमावता येतं याच्या ह्या बिझनेसमधून, मला हे सांगायचंय तुम्हाला. म्हणजे एवढं एवढंच एवढी एवढीच गाडी भरून आणली पण एवढं लाखो रुपयात झाला. आणि म्हणजे असं आहे आपल्याकडे जेवढा पैसा राहतो तेवढा आपण त्याच्यातून कमवू शकतो आहे ना. म्हणजे एखाद्याकडे जास्त पैसा तो जास्त मोठा बिझनेस टाकू शकतो, म्हणजे त्याला जास्त इन्कम पण जादा होती ना.
म्हणजे हा
आपल्याकडे कमी पैसे आपण त्या मापात बिझनेस टाकू शकतो, आपल्या त्याच मापात पैसा येतो.
हम्म
बघा ना किती परवडत त्या बिझनेसवाल्यांना. मी मिस्टरांना म्हणलं तुम्ही करा ना असा बिझनेस.
मग आता त्याच्याकरताच आणलंय मी, त्याच्याकरताच आणलं एवढं लोखंड.
हम्म
इथं आणायचं आणि विकायचं.
असा बिझनेस करणार आहे का तुम्ही? हे लोखंड विकायचा, लोखंड विकायचा
हम्म हम्म हम्म
त्याला इथं कोण घेईन पण ते सिटीत होतं म्हणजे कोपरगावला आहे तिथं जरा घेतात लोक.
हा का? मग इथं काय पाहिजे, इथं काय पाहिजे,
हम्म इथं तुम्ही आम्हाला सजेस्ट करा बरं काय पाहिजे तर काय चालू शकतो
काय बिझनेस टाकला पाहिजे आम्ही, काय बिझनेस केला पाहिजे तुम्ही सांगा बरं. घर बसले ते म्हणतील त्या दिवशीचा व्हिडिओ होता का तुम्ही सांगताय हे बिझनेस करा, आता तुम्हीच आम्हाला विचारा काय केला पाहिजे बिझनेस.
घरी बसून.
म्हणजे तुमचं मत बघू बरं आम्ही काय केलं पाहिजे.
हम्म वातावरणच खूप छान झालंय बघ.
एवढं गबळ काढलंय मम्मी आणि मी बघ,
तीन झाड काय भारी वाटतात मस्त. लिंबाचं ती बाभळ, छान लोकेशन झालंय.
छान व्ह्यू झाला,
व्ह्यू व्ह्यू मी लोकेशनच म्हणते, माझ्या तोंडात लोकेशनच येतं. खूप छान लोकेशन झालं असं म्हणते मी. खूप छान व्ह्यू झाला. आणि ते ग्रास आणलेलं आहे बघा तिकडं, ते अजून हिरवं होऊ राहिलं आणि ते लावायचंय आम्हाला इकडं असं इथे लावणार आहे ना, मग ते शेडपुढंच लावावं आता.
हिरवं झालं बघ. अशी म्हणली होती की हिरवं नाही झालं. इथे इथे इकडे इकडे तुझ्या पाठीमाग. हा नाही इकडनं लावायचं ते खरंच शर्ट खेटून जर इकडून लावलं तर भारी होईल है ना.
<clears throat> हम्म
दहा फुटाची पट्टी मस्त इकडून इकडून किती छान वाटेल ना.
हम्म आणि शेडच्या पुढं लावायचं ना थोडस.
कुठं लगेच अतिक्रमण येणार आहे इकडं?
इकडनं
जेव्हा येईन तेव्हा येईन.
तिकडनंच लावू, इकडनंच पट्टी लावती आणि इकडं नाही ना ब्लॉक.
म्हणजे ह्या रस्त्याला पण ना आता कोळपेवाडीत आलं ना तसं अतिक्रमण येणार आहे. कोळपेवाडीत आलं पण अजून तिथं आलं नाही, कारण काही लोकांनी केस केलेली आहे ना.
हम्म
म्हणजे दुकानाचं खोलून पत्रे पप्पाचे तसं तोटा झालाय. पावसाचं पाणी येतं, ओलं होतं.
हम्म
लई घाई केली तेव्हा खोलायची. अजून तिथं आलेलं नाही, पण आता येईल.
बरे ना आता मग काय ते अगोदरच खोललेलं बरं राहत.
हम्म.
त्याच्याकरता नेहमी काम करताना आपलं रस्त्यापासून दहा फूट पाठीमागे घ्यायचं.
आता आम्ही शेड बांधताना ना.
आता सुद्धा मी ना दहा फूट पाठीमागेच घेणार आहे. आणखी छोटं झालं तरी चालेल, पण आपलं पुन्हा तुट तुटलं किंवा हे केलं नाही पाहिजे.
हम्म. हम्म.
लय लय मोठं नुकसान होतं माहिती आहे.
ही आयडिया माझ्या डोक्यात आली आहे, इथून इथं बनवायचं शेड. किती जागा आहे, वेस्टेज जाते ना मग, नाही का?
हम्म डायरेक्ट घराच्या समोर, डायरेक्ट चौदा
<coughs>
घराच्या उंच जाईल माझ्यामध्ये
आमची हिरोईन बघा,
बरं का.
क्वीन. क्वीन तिकडे उभी.
दोन काढली बाबा, दोन तास इकडे हे कलर विलर देत होते, नको उडायला म्हटलं बाबा <laughs> अंगावर तिच्या.
क्वीनला लयच माग उभं केलं. क्वीनला इकडे घेऊन या ना. हम्म. माझी क्वीन आहे ती.
क्वीन, क्वीनचा मालक आहे मी. ती तुझी जरी असली पण मी क्वीनचा मालक आहे.
हम्म.
तू क्वीनची मालकीन म्हण, मालकीन.
म्हणजे मला गिफ्ट द्यायचं म्हणून स्वतःच म्हणायचं का? मग नावाला गिफ्ट होती का मला ती?
ते तुझंच आहे. अगं ते तुझं आहे.
मग तुम्ही काय म्हणले आता ती माझी क्वीन आहे ना, आणि आता काय म्हणले, आधी काय म्हणले आशूला Birthday gift.
मालक. अरे पण मी तिचा मालक आहे फक्त, पण ती तुझी.
मग ते असं काय उपयोग त्याचा? गिफ्ट मला आणि मग मालक तुम्ही, त्याचा काय उपयोग?
असं कसं? बर, पण मी काय बोलतो, त्याच्यासोबत पॅकेज असं दिलेलं तुला, ती तुला दिली आणि तिच्यासोबत मी फ्री आहे चालवायला.
हम्म. <laughs> चालवायला फ्री का मला फ्री?
नाही नाही, त्या गाडीसोबत मी फ्री आहे तुझ्यासाठी.
हा का?
म्हणजे त्या पॅकेज मध्ये मी पण आहे असं. त्या गिफ्ट मध्ये.
बरं आहे मग.
तर चला आता उद्या कर.
विरुडे कुठे गेली?
ती गेली का उद्या आहे ना, इथं आता खड्डे घ्यायला सुरुवात होईल उद्या, काम चालू होईल सकाळी. किंवा उद्या पोळा आहे, सांगता येत नाही.
येते का नाही?
त्यांचा पोळा व्हायला बसला उद्या.
नाही बाई, बोलून घ्या, लवकरात लवकर झालं पाहिजे.
नाही बाई, म्हणजे काय आता सणासुदीचे आले पाहिजे, आपण काय करू शकतो असं आहे ना.
नाही बोलवायचं,
बघू ना आता म्हणणार तर आहेच.
सांगायचं तसं आम्हाला लवकरात लवकर काम करायचंय.